नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र विनोद पाटील, संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र आबोना, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आलोय. आजचा विषय कांदा लागवड. कांदा लागवडीला पहिला डोस तणनाशक, पहिली फवारणी, दुसरा डोस आणि दुसरी फवारणी, या पद्धतीने तुम्हाला आजचा मॅनेजमेंट साठी हा व्हिडिओ आहे. बऱ्याचशा लोकांचे मेसेज आले किंवा बऱ्याचशा लोकांनी कमेंट केल्या की शीट व्हिडिओ बनवा कांदा लागवडीवर. आता रोपांच्या लागवडीचे कंटिन्यू आपण इंस्टाला व्हिडिओ बनवत गेलो, पण आता इंस्टाला एवढा मोठा व्हिडिओ शक्य नाही, त्याच्यामुळे आपण युट्यूबला व्हिडिओ बनवतो. आता कांदा लागवड करताना बऱ्याचशा जमिनी माती परीक्षणवर डोस बनवून दिला पाहिजे, पण मी जे काही डोस बनवले तर प्रत्येक डोसमध्ये म्हणजे प्रत्येक जमिनीत सुटेबल असे डोस बनवले तर ते तुम्हाला काम पडतील. फक्त चुनखडयुक्त जमिनीत थोडासा प्रॉब्लेम आहे, डोस हाच टाका, पण चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर मी जे काही सांगतो, चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर एक डोस सांगणार आहे, तेवढा फक्त फॉलो करावा लागेल चुनखडमध्ये. बाकी सर्व जमिनींमध्ये हा डोस टाका, काहीच अडचण नाही. यावर्षी मरकूज येणार आहे हे पण लक्षात ठेवा. तर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, एकरी एकरी पंधरा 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 एक बॅग, पॉलिसल्फेटच्या दीड बॅग, एक किंवा दीड बॅग पॉलिसल्फेट, आणि आपल्याला त्याच्यात बेन्सल्फ टाकायचं. बेन्सल्फ ऑलरेडी पॉलिसल्फेट मध्ये सल्फर आहे, पण बेन्सल्फ आपल्याला मुद्दाम टाकायचं. बेन्सल्फ आपल्याला दहा किलो टाकायचे त्याच्यात. मुद्दाम म्हणजे तुम्ही म्हणाल मग मुद्दाम खर्च करायला लागतो, मुद्दाम खर्च नाही करायला लागत. आपल्याला यावर्षी सल्फरचं प्रमाण थोडंसं वाढावं लागणार आहे, त्याच्यासाठी बेन्सल्फ दहा किलो टाका, अडचण नाही. हा झाला पहिला डोस. पहिला डोस टाकून तुम्ही लागवड करून घ्या, लागवड करून घ्या. आणि लागवड केल्यानंतर जर तुमच्या वावरात ते तण तणनाशक मरत नसते तर त्याला आपल्याला बीजनाशक मारायचं आहे. बीजनाशकचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. मी काय आता याच्यात वाढवत नाही तो. फक्त बीजनाशक मारताना कसं मारायचं मागच्या व्हिडिओमध्ये, इंस्टाच्या व्हिडिओमध्ये पण आहे आणि युट्यूबच्या व्हिडिओमध्ये पण आहे, तो आवर्जून बघून घ्या, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व आउट होऊन जाईल. आजचा व्हिडिओ पण लांबणार नाही. ओके, बीजनाशक मारल्यानंतर पाणी भरा. पाणी भरल्यानंतर तुम्ही जो अमोनी निमोनीला, अमोनी निमोनी म्हणतो आपण, दुबार पाणी म्हणतो, दुबार पाण्याला एक स्प्रे आवर्जून मारायचा आहे. का मारायचा आहे? खर्च वाढवाय करता नाही मारायचा आहे, पण जी डम्पिंग होणार आहे, जी डम्पिंग होणार आहे त्याच्यासाठी आपण स्प्रे मारणार आहोत. तर स्प्रे काय मारणार आहोत, एकाच दीडनं पस्तीस टक्क्याचं मेटॅलॅक्झिन, एकाच दोन न एम पंचेचाळीस, त्याच्यात आपल्याला इसाबियन घ्यायचं एकाच दोन न, आणि लान्सर गोल्ड घ्यायचंय एका सव्वा न. त्याच्यात तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट पण ऍड करू शकता एकाच दोन न.
पाच कॉम्बिनेशन फर्स्ट टाइम एखादा माझ्या माझ्या व्हिडिओमध्ये फर्स्ट टाइम येऊ राहिले पाच कॉम्बिनेशन एका. कारण तुमचे मर, कूच, करपा, त्याच्यानंतर मुळी, वाढ, काळोखी, त्याच्यानंतर तुमचं कीटकनाशक असं सर्व मिक्सिंग केलंय. तर हा दुबार पाणी भरल्यानंतर दुबार पाण्याला हा स्प्रे गच्च मारा, तुमची मर, कूज वगैरे सर्व कव्हर होऊन जाईल. ओके, आपल्याला तणनाशक मारायचे. तर स्प्रे झाल्यानंतर तणनाशक मारायचे. तणनाशक मारताना अठरा ते एकवीस दिवसात तणनाशक मारा. अठरा ते एकवीस दिवसात तणनाशक मारा. तणनाशक मारताना जे मॉलिक्यूल तुम्हाला कांदा पिकासाठी रिकमेंड केले हार्बिसाइड तेच वापरा, विनाकारण काहीही वापरू नका. तुम्हाला आज आनंद होतोय, आज तुम्हाला आनंद वाटतोय, माझं तण त्याच्यापेक्षा चांगलं मिळेल, मी हे टाकलं होतं आणि ते टाकलं होतं. मित्रांनो, हा क्षणिक आनंद आहे, हा पुढे जाऊन तुमच्या जमिनीला घातक आहे, ह्युमन बॉडीला पण घातक आहे. आता आपल्या शेतीचा विचार करता करता आपल्याला ह्युमन बॉडीचा विचार करावा लागणार आहे, मानवजातीचा विचार करावा लागणार आहे, आपल्या परिवाराचा विचार करावा लागणार आहे. केमिकल वापरताना वापर वापरलेच जात आहे पण पर्याय पण नाही, त्याच्यामुळे केमिकल वापरताना थोडस काळजीपूर्वक वापरा. जे लेबल क्लेम ज्या पिकावर आहे ते वापरण्याचा प्रयत्न करा. आणि राहिला विषय तणनाशक मारताना वातावरण साफ पाहिजे, ढगाळ वातावरण नको. तुमचं तणनाशकाचं प्रमाण खूप प्रमाणात तणनाशक मारताय लोक, दोन अडीच तीन, काही गरज नाही. तुम्हाला सोपं उदाहरण देतो, एकदम सोपं उदाहरण. ही जमीन आहे, या जमिनीत तुम्ही रोप टाकलेलं होतं, या रोप ह्या जमिनीतल्या रोप मध्ये एकाच अर्धानं तुम्ही गोल मारला आहे तरी ह्या जमिनीतलं तेच तण मर मरू शकतं. आलं लक्षात तुम्हाला मला काय म्हणायचंय? जर रोप टाकलाय, रोप टाकायचं तुम्ही एकाच दोन तर काय जात नाही रोपाला, एकाच अर्धानं तणनाशक मारता तरी तण मरतंय. एक लॉजिक आहे सोपं. जमीन तेच, पीक तेच, तण तेच, मग प्रमाण का वाढवायचं आणि खिशाला का कात्री लावायची? एकाच एक पर्यंत गोल मारा. आणि जे एजिल किंवा फिजलेट, टेफू यांचं प्रमाण आहे जे ठरवून दिलेले कंपनी, त्या पद्धतीने जा, जास्त प्रमाण वाढू नका. जर तुम्हाला मावा दिसणार आहे यावर्षी, तणनाशक मध्ये एकास एक ना किंवा एकास सव्वानं कराटे टाकता आलं तर कराटे टाकू शकता तुम्ही. बऱ्याचशा लोकांच्या या शंका आहेत, कराटे टाकल्यानंतर, लॅमडा टाकल्यानंतर कांदा हाईट घेतो, पण ऑक्झीमध्ये जेव्हा कराटे जातं किंवा ऑक्झीमध्ये जेव्हा लॅमडा जातो तेव्हा हाईट घेत नाही, हे लक्षात ठेवा. तुमचा कांद्याला फटका बसू नये म्हणून तुम्ही झिंक टाकतातच किंवा टॉनिक टाकतातच, त्याच्या जागेवर कराटे टाका.
आणि तुमचं गोल मारा, म्हणजे तुमचा मावा पण कव्हर होऊन जाईल आणि फटका पण बसणार नाही. राहिला विषय हा तणनाशकाचा. तणनाशकाचा विषय झाला. तणनाशक मारताना काळजी घ्या. मी रिकमेंड करत, मी कोणाची ब्रँडिंग नाही करत किंवा काही नाही, मी रिकमेंड करत तणनाशक मारताना झायडेक्स कंपनीचं झायटॉनिक ऍक्टिव्ह वापरा वापरून बघा. लागलीच तर एक एक टिप वापरतो ते वापरून बघा आणि एक टिप तुमच्या पद्धतीने मारा, काही अडचण नाही, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तणनाशक मारल्यानंतर कांद्याला डोस टाकायचा आहे आपल्याला. मी आता तुम्ही म्हणता तीन डोस का, तीन डोस का? मित्रांनो, तुम्ही जे जे दोन डोस मध्ये खर्च करताना जेवढा खर्च करताना त्याच्यापेक्षा चाळीस टक्के खर्च कमी करून तीन डोस बनवतो मी, पण त्याला पाहिजे त्या पद्धतीने टाकायचा प्रयत्न करतो. पाहिजे तेव्हा अवेलेबल झाला पाहिजे, ज्या पद्धतीने कांद्याला अवेलेबल झाला पाहिजे त्या पद्धतीने मी डिवाइड केले तीन डोस. तुमच्या कायमच्या डोसपेक्षा चाळीस टक्के खर्च कमी आणि उत्पन्न पण वाढवा आणि जमीन पण खराब होणार नाही. आता तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस, त्याच्यात मॅग्नेशियम सल्फेट बारा किलो ते पंधरा किलो घ्यायचं, युरिया फक्त दहा ते बारा किलो घ्यायचं आहे आणि तिथं आपल्याला पावडर मधलं सल्फर टाकायचंय. पावडर मधलं डब्ल्यू जी सल्फर जे येतं ते चार किलो टाकायचंय. एवढा टाकून पाणी भरून द्या. का हा बूस्टर डोस म्हणून काम करतो. जे झटका बसलेला आहे, गोलचा फटका बसला आहे, तो रिकव्हर करण्यासाठी आपण थोडासा युरिया मॅग्नेशियमचा यूज करतो. आणि सल्फर तर कांद्यासाठी प्रिय आहे, तीन वेळा सल्फर गेलंच पाहिजे. तुमचा स्टोरेज क्वालिटी वाढवायची असेल, तुम्हाला कलर वाढवायचा असेल, तुम्हाला मुळी वाढवायची असेल, पोट्याची अपटेक चांगली करायला लागेल, बुरशीनाशक म्हणून काम करतं सल्फर, खूप बेस्ट काम करतं आणि खूप महाग पण जातो. हा झाला तुमचा गोल मारल्या गोल मारल्यानंतरचा खताचा डोस. हा खताचा डोस झाल्यानंतर तुम्ही स्प्रे मध्ये वातावरण बघून स्प्रे घ्या. झोल ग्रुप आणि स्ट्रॉबिलिन ग्रुप गोल मारल्यानंतर गेलं पाहिजे. त्याच्यात एक म्हटलं मस्तपैकी सीविड प्लस प्लस मायक्रोन्यूटन गेलं पाहिजे, सीविड प्लस मायक्रोन्यूटन गेलं पाहिजे, सीविड प्लस मायक्रोन्यूटन आणि जो डोस सांगला ॲझोस्ट्रोबिन प्लस झोल. आणि त्याच्यानंतर आपल्याला कांद्याला एक डोस टाकायचा. स्प्रेचं मी शेड्यूल सांगणार नाही जास्त, स्प्रेचं काय शेड्यूल सांगणार नाही, कारण माझ्या नजरेत एक महिन्याचं शेड्यूल बनवून देणारा सर्वात मूर्ख, सर्वात मूर्ख कोणाला राग आला त्याच्या घरी राहील. अहो इथं स्वतःच्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या स्वतः शेतकऱ्याला कळत नाही की वातावरणात काय बदल होणार नाही, पीक बदल होणार आहे, पीक स्वतःच काय बदल करणार आहे हे स्वतः शेतकऱ्याला माहित नाही राहत, तर मग यांना काय काय माहित राहतं, मलाही कळत नाही. कधी कधी खूप राग येतो, पण आता नाविलाज आहे, कारण फुकटची किंमत नाही लोकांना, फुकटची किंमत नाही, त्याच्यामुळं जाऊ द्या ते. आता माझं काम आहे सांगत राहणं, ज्याला पटलं तो घेईल, ज्याला नाही पटलं तर अडचण नाही. मित्रांनो, नंतर एक डोस टाकायचा आपल्याला, फायनल डोस, ज्याच्यात आपल्याला एकरी अठरा शेहेचाळीस दीड बॅग, एमओपी तीस किलो आणि बेन्सल दहा किलो आणि त्याच्यात आपल्याला यारा कॉम्प्लेक्स टाकायचं आहे एक बॅग. यारा कॉम्प्लेक्स तुम्हाला इच्छा असेल तर टाका, नाही टाकली तरी अडचण नाही, बाकीचे डोस परफेक्ट होतील, पण मग तुम्हाला परफेक्ट अवेलेबिलिटी करता ते एक पाहिजे होतं. म्हणजे अठराशे चाळीस दीड बॅग, एमओपी तीस किलो, पेन्सिल दहा किलो, यारा कॉम्प्लेक्स वीस किलो असा डोस टाका, एकदम फाईन रिझल्ट. आणि राहिला विषय तुम्हाला शेवटचे जे स्प्रे, शेवटचा जो स्प्रे आहे तो स्टोरेज क्वालिटी करता खूप सुंदर आहे. टेबुकोनाझोल प्लस सल्फर, पाणी तोडल्यानंतर टेबुकोनाझोल प्लस सल्फर आणि त्याच्यात एक कीटकनाशक असा स्प्रे टाकून घ्यायचा आहे कांद्याला. पाणी तोडल्यानंतर तो स्प्रे मारायचा आहे, तुमच्या स्टोरेज क्वालिटीमध्ये खूप मदत होईल. मध्ये जसं वातावरण बदललं तसं मी तुम्हाला व्हिडिओ इंस्टाला टाकणार आहे. आपला इंस्टाग्राम I D आहे विनोद पाटील एकोणसाठ नव्वद, त्याला फॉलो करून ठेवा, कामाची वस्तू आहे. तुम्हाला रोज एक वातावरणाप्रमाणे नवीन व्हिडिओ बघायला भेटतो आणि नवीन मॉलिक्युलची नवीन मॉलिक्युलची माहिती भेटते, कॉम्बिनेशनची माहिती भेटते. मित्रांनो आता बरेचसे आता सोशल मीडिया आहे, थोडंफार खडखड चालूच राहणार आहे आणि त्याची सवय पाडल्याशिवाय नाही. आता बघा अं, सेवा करायला निघालं तर त्रास होणार आहे आणि आपण निस्वार्थी सेवा करतोय, त्याच्यामुळं काहीच विषय नाही. आणि राहिले आपले बरेचसे टेक्नॉलॉजी आले, नवीन नवीन टेक्नॉलॉजी. आपली टेक्नॉलॉजी म्हणजे स्वस्तात मस्त आणि निस्वार्थी टेक्नॉलॉजी. हे टेक्नॉलॉजी नाव आहे आपलं, आपल्याला कोणासारखं याची काही गरज नाही. याची सोशल मीडियापासून मी फक्त सेवा करणार आहे, लोकांना माहिती देणार आहे. ज्याला पटलं त्याने घ्या, ज्याला नाही पटलं त्याने इग्नोर करा. राहिला विषय, जे लोक म्हणतात, बरेचसे लोक म्हणतात की कांद्याला भाव नाही आणि एवढे सांगतोय, असं सांगतोय, तसं. माझ्या हातात काहीच नाही. माझं सांगायचं काम आहे, माझं म्हणणं आहे शेतकऱ्याचा खर्च खर्च कमी झाला पाहिजे आणि शेतकरी साक्षर झाला पाहिजे, शेतकरी साक्षर झाला पाहिजे याच्यासाठी व्हिडिओ बनवतो आम्ही. आमच्या हातात काही नसतं, भाव रेटचं काही सांगू शकत नाही आपण. आणि राहिला असतं कॉम्बिनेशनचा विषय, कॉम्बिनेशनला अजिबात सुद्धा शंका घेऊ नका. त्याचं कारण असे, एखादं कॉम्बिनेशन मी सेट केलं, ते माझ्या घरी स्प्रे मारला जातो, त्याच्यानंतर मला रिझल्ट आल्यानंतर माझ्या भागातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी ते स्प्रे देतो, त्याचा शेतकरी येऊन मला रिझल्ट सांगतात, मग तुमच्यापर्यंत येतात. त्याच्यामुळे कॉम्बिनेशनचे हे याच्यात चालत नाही, ते त्याच्यात चालत नाही, हे आपल्याला माहिती आहे. पुस्तकात जे चालत नसेल ते विनोद पाटीलच्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्यापैकी सक्सेस झालंय आणि लोक त्यांना डोकं त्या कॉम्बिनेशनना डोक्यावर उचलून ठेवलंय, बऱ्याच अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर उचलून ठेवलंय. त्याच्यामुळे ते नका सांगू याच्यात काय बसत नाही त्याच्यात काय बसत नाही, ते माझ्यापर्यंत तरी सांगू नका. मी लाजणारा माणूस नाही, मला एखादी गोष्ट आली नाही मी विचारून घेतो आणि त्या पद्धतीने विचारायची आजपर्यंत गरज आली नाही, कारण आपली प्रॅक्टिस खूप मोठी आहे. मित्रांनो तुम्हाला काही अडचण आली तर माझा नंबर आहे, माझा इंस्टाचं चॅनल आहे, माझे युट्यूब युट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक पेज आहे आणि सर्व मित्र खूप प्रेम करतायत. तर माझी आज आवर्जून एक विनंती असेल की तुम्ही माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगाल तुम्हाला. नक्कीच युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. का तर पुढं दीड एक ते दीड महिना गेल्यानंतर तुम्हाला ह्या सबस्क्रायबरचा काय फायदा होणार आहे ते पुढच्या स्टेजमध्ये आपण सांगूच. कारण आपण एक नवीन सिस्टीम आणतोय जी पूर्ण महाराष्ट्रात अजून कोणीच यूज केलेली नाही. महाराष्ट्रात नाही, इंडियामध्ये दोनच जण आहेत त्यांनी ती सिस्टीम यूज केली आहे. ती सिस्टीम आपण मार्केटमध्ये आणतोय, ती पण फ्री ऑफ कॉस्ट, प्रत्येकाला रुपया खर्च कोणालाच नाही. आणि ते पण ट्रीटमेंट तीच राहणार, फक्त माध्यम बदलणार. पण त्या माध्यम बदलायच्या वेळेस तुम्हाला युट्यूब युट्यूबचे सबस्क्रायबर आणि इन्स्टाचे सबस्क्रायबरांना त्याच्यात खूप लवकर एंट्री भेटणार आहे. त्याच्याकडे प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येकाने सबस्क्रायबर करून सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढच्या येणाऱ्या जी नवीन सिस्टीम आहे त्याच्यात तुम्ही पहिले मानकरी व्हा असं मी तुम्हाला प्रत्येकाला विनंती करतो. आणि मित्रांनो परत एक गोष्ट सांगतो, खूप डॉक्टर आलेत, खूप डॉक्टर आले, बऱ्याच टेक्नॉलॉजी आल्यात, पण एक विचार करायचा, खर्च एवढा करून उत्पन्न एवढं काढायचं की खर्च एवढा काढून उत्पन्न एवढं एवढं काढायचं, हे तुमच्या हातात आहे. मित्रांनो खूप उत्पन्न निघतं पण खर्च जर डबल होत असेल तर हा मूर्खपणा आहे. आणि मित्रांनो जमीन वाचवावं लागेल, जमीन वाचवावं लागेल. माती जिवंत तर शेती जिवंत ही कन्सेप्ट लक्षात ठेवावं लागणार आहे. ऑर्गॅनिक कार्बनवर खूप मोठा भर करा द्यावा लागणार आहे. आता आपण अशा स्टेजला आहे, लागवडीच्या स्टेजला आहे. मी ऑर्गॅनिक कार्बनचा एक परफेक्ट व्हिडिओ बनवतो बनवणार आहे. तुम्ही जे वेस्टेज म्हणताय, फेकण्यापासून टिकाऊ वस्तू बनवायची आहे आपल्याला आपल्या जमिनीत, जे आपल्या जमिनीत आहेत ना त्याच्यापासूनच आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं आहे. याच्यासाठी मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. मित्रांनो काही अडचण आली माझा नंबर आहेच. धन्यवाद.